स्मार्ट प्रीपेड मीटरला कोल्हापूरकरांनी विरोध केला. आज इंडिया आघाडीच्या वतीनं कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. महावितरण कंपनी राज्यातल्या सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार असं जाहीर केलं. खासगी कंपन्यांच्या हितासाठी अशा प्रकारचा निर्णय घेऊन ग्राहकांची लूट करण्याचं नियोजन असून ते कदापि मान्य करणार नाही, अशी आक्रमक भूमिका आज इंडिया आघाडीच्या वतीनं घेण्यात आली.
Thank you.
पैसे भरल्याशिवाय आता वीज मिळणार नाही अशी परिस्थिती साधारणपणे निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं या सगळ्याचा विचार करता राज्य शासनानं हा निर्णय पाठीमागे घ्यावा अशी आमची अपेक्षा या ठिकाणी.
मुळात जो मीटर 2600 रुपयाला आणि 4000 रुपयाला मिळतो तो तुम्ही 12,000 रुपयाला खरेदी करणार. त्याबदली 900 रुपये सबसिडी गेले तर 11,000चं कर्ज, व्याज हा बोजा माझ्या डोक्यावर मारणार आणि मला 30 पैसे पर युनिट दर वाढणार. आणि कायद्यानं तुम्हाला हा अधिकार नाही सक्ती करायचा. त्यामुळं प्रीपेड मीटर 300 युनिटच्या आतले जे सर्वसामान्य ग्राहक आहेत त्या एकाही ग्राहकाला लावता कामा नये आणि त्या ग्राहकांच्यावर कुठल्याही कर्जाचा बोजा पडता कामा नये अशी आमची ठाम मागणी आहे.
Zee 24 taas.